मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद सोलापूर यांचं आलेलं 22 जुलै 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे जिल्हा परिषद सरळ सेवा भरती 2023 बाबतचं कागदपत्र पडताळणी करता 30/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबतचं उमेदवारांना आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद भरतीची जी प्रक्रिया झालेली आहे तर ती IBPS मार्फत आरोग्यसेवक पुरुष 40% या पदांच्या गुणवत्ता यादी ZP www.zpsolapur.government.in या संकेतस्थळावर 8 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. सदर गुणवत्ता यादीतील कागदपत्र पडताळणीसाठी पात्र असलेल्या उमेदवाराचे मूळ व शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणी 30 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता कागदपत्राची पडताळणी जिल्हा प्रशिक्षण केंद्र, जिल्हा परिषद सोलापूर, गुरु नानक नगर, जुने वैद्यकीय महाविद्यालय, सोलापूर येथे करण्यात येणार आहे. तरी आपण मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद प्रमाणे आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित करून 30 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता कागदपत्राची पडताळणी जिल्हा प्रशिक्षण केंद्र, जिल्हा परिषद सोलापूर, गुरुनानक नगर, जुने वैद्यकीय महाविद्यालय, सोलापूर येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. 30 जुलै 2024 रोजी याच्यासाठी वैद्यकीय आरोग्यसेवक पुरुष 40% याच्यासाठीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. पात्र उमेदवाराच्या नावाची यादी तुम्ही बघू शकता. रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवाराचं नाव, डेट ऑफ बर्थ आणि टोटल मार्क्स याच्यानुसार उमेदवाराची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. सोलापूर जिल्हा परिषद आरोग्य सेवक पुरुष 40% याच्या संदर्भातले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा हे संपूर्ण अपडेट आलेलं आहे. तुम्हाला हे PDF पाहायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत ठेवायचे त्याची पण यादी याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण PDF जे आहे तर ते तुम्ही नक्की पहा. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे सरकारी नोकरी जाहिरात मराठीमधून. तुम्ही टेलिग्रामला जाऊन सर्च केलं की तुम्हाला तिथं दिसेल आणि त्याच्यावरनं तुम्ही हे PDF बघू शकता. तर हे होतं सोलापूर जिल्हा परिषद भरती संदर्भातला आलेला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.